नमस्कार, भारतीय नायकमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बारामती येथे सिल्वर जुबली हॉस्पिटल येथे आपण आलेलो आहे. या ठिकाणी अल्पवयीन मुलाची हत्या, निर्घृण हत्या तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयामध्ये झालेली आहे. तेथील फार्मसी कॉलेजच्या समोरच या विद्यार्थ्याचा काही विद्यार्थ्यांनी त्याचा मर्डर केलेला आहे. तर मर्डरमध्ये हत्यार म्हणून हत्याराचा वापर एक कोयताचा केलेला आहे आणि एक धारदार हत्यार चाकूचाही वापर केलेला आहे. त्याच्या नरड्यामध्ये घृणपणे खुपसलेला आहे आणि त्यामुळे त्या मुलाचा जागीच मृत्यू झालेला असून या तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयामध्ये अशा घटना वारंवार का वाढत आहेत? मागील चार दिवसापूर्वीही अशाच प्रकारे एका मुलीचा आणि मुलाचा वादामध्ये टी सी कॉलेजमध्ये असाच वाद झालता आणि त्या मुलीला मारहाण करत टी सी कॉलेजच्या बाहेर नेऊन मारहाण केली आणि काही तेथील पोलिसांमुळे ती मुलगी वाचली, पण त्या मुलीनं कोणत्याही प्रकारचा गुन्हा त्या मुलावर दाखल केलेला नाही. काही त्यांची ओळख असल्यामुळे, जुने ओळख असल्यामुळे त्या मुलावर दाखल केले नाही, पण त्या मुलीनं एकशे बाराला कॉल करून पोलिसांना बोलावलेलं होतं. अशी काही दक्षता असून त्या मुलाने ज्याचा मर्डर झाला आणि ज्यांनी केला त्या सॅकमध्ये, दोन सॅकमध्ये धारदार हत्यार घेऊन त्या मुलांनी टी सी कॉलेजमध्ये त्याला गोड बोलून घेऊन जाऊन फार्मसी कॉलेजच्या समोरच त्याची निर्घृणपणे हत्या केलेली आहे. प्रथमतः हे तिन्ही मित्र एकत्र कॉलेजमध्ये असून एक जण असं समज समजत आहे की साताऱ्यामधला एक आहे आणि एक बारामतीमधील आणि एक इंदापूर भागातील, असे तीन मित्र अ, एकत्रच होते आणि काही थोडासा वादाच्या कारणामध्ये हा खून झाल्याचं समोर येत आहे. दोन्हीही आरोपी अल्पवयीनच असून ज्याची हत्या झाली तोही अल्पवयीनच आहे. भारतीय नायकसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत कांबळेसह मी अभिजित कांबळे. नमस्कार.